तर 2023च्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे जेव्हा 2013च्या निवडणुकीत उद्धव ठाकरे जेव्हा शिवसेनेचे अध्यक्ष झाले तेव्हा राहुल नार्वेकर त्या बैठकीत होते, असा खुलासा ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी केलाय. तसंच शिवसेनेच्या बैठकीत राहुल नार्वेकर उपस्थित असल्याचा पुरावा म्हणून फोटोही अरविंद सावंतांनी समोर आणलाय. दरम्यान 1996 मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनीच माझ्या नावाची शिवसेना उपनेते म्हणून घोषणा केली होती. हे दाढीवाले आता आले म्हणत त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही टोला लगावलाय.
1996 साली वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिवतीर्थावरील दसऱ्याच्या मेळाव्यात माझं नाव शिवसेना उपनेतेपदासाठी घोषित केलं. तो 96 साली मी उपनेता झालो तेव्हा हे कोण नव्हते बरं का दाढीवाले वगैरे. लंडनमध्ये बसलेल्या एका निष्णात वकिलानं त्यांच्या सगळ्या दिग्गज माणसांच्या बाजूने एक स्क्रिप्ट लिहून दिलं. ते स्क्रिप्ट त्यांनी काल वाचलं तेव्हाही ते अडकळत होते असं म्हणतात बाबा, पण पहा तुम्ही तुमचं ठरवा. आणि म्हणून त्यात निकाल दिला, न्याय नाही दिला.